नमस्कार, आज आपण malasan पाहणार आहोत. ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांच्यासाठी malasan हे सर्वोत्कृष्ट आसन आहे. तुम्ही जर malasanमध्ये बसून रोज सकाळी गरम पाणी किंवा तुम्हाला जे आवडणारं लिक्विड असेल ते जर पिलं तर तुम्हाला digestionचा प्रॉब्लेम कधीच येणार नाही. चला तर मग बघूया malasan कसे करायचे आहे स्टेप बाय स्टेप. सर्वप्रथम उभे राहायचे आहे, दोन्ही पायांमध्ये थोडे अंतर ठेवायचे आहे. हळूहळू गुडघे वाकवा आणि आपले हिप्स मागे घ्या, जणू तुम्ही खुर्चीवर बसत आहात. हात नमस्कार मुद्रेमध्ये ठेवायचे आहेत आणि पाठ सरळ ठेवा. दीर्घ श्वास घ्या आणि शक्यतो तीस सेकंद ते एक मिनिट या स्थितीमध्ये थांबा. नंतर हळूहळू आपण पूर्वीच्या स्थितीमध्ये येऊ शकतो. तर काय फायदा आहेत malasanचे? हे आसन आपल्या पचन संस्थेत म्हणजेच आपल्या digestionमध्ये मदत करते. त्याचप्रमाणे ज्यांचे कंबर, गुडघे आणि मांडींना बळकट करायचे आहे त्यांच्यासाठी पण हे आसन सगळ्यात चांगले आहे. जे आपला पेल्विक भाग आहे त्या भागामध्ये ब्लड सर्क्युलेशन या आसनामुळे सुधारतो आणि आपलं शरीर अधिक फ्लेक्झिबल म्हणजेच लवचिक बनतं. हे आसन कोणी टाळावे? ज्यांना गुडघे किंवा कंबर दुखते त्यांनी हे आसन टाळायचे आहे. हाय बीपी असणाऱ्यांनी आधी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत किंवा ज्यांना सायटिकाचा त्रास आहे त्यांनी हे आसन करायचे नाहीये. ही होती malasanची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. yoga योगाच्या आणखीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. Thank you so much for watching.